com कामगार शेतकरी मध्यम वर्गाच राजकारणाच त्या ठिकाणी आपल्या पौरांनी कार्यकर्त्यांनी जनतेने शपथ घेतली आणि आज जवळजवळ पंचावन्न वर्ष उजाडतात त्या शक्तीच्या आसपास सुद्धा आपण पोचलेलो नाही आहे म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे परवाजी लोकसभेची निवडणूक झाली मी सर्व कार्यकर्त्याच अभिनंदन करतो <प्थाँगा> शहरातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं क्रांतिकारकपणा त्यांनी आपल्या पुढे दाखवून दिलं इतकच नाही अनेक काँग्रेस वाले माझ्याकडे आले लाखो रुपये घेऊन आले त्यांना मी सांगितलं लाल झंड्याला विकत घेणारा माणूस अजून जन्माला गेला <स्था> नाही कोणाचा एक न घेता कार्यकर्त्यांनी स्वाभिमान दाखवलं तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच आता आपल्या पुढे दुसरा आव्हान परवा मुंबईला गेलो काही आय एस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं बावीस ते सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राची लढसहीची निवडणूक होण्याची शक्यता आहे आपल्याला इंडिया आघाडी जागा सोडेल या भ्रमावर राहू नका आतापासून त्यांचे कट चालू आहे आपल्या ताकदीवर तुम्हाला विधानसभेमध्ये आत्या माणसाला पाठवावं लागणार आणि विधानसभेमध्ये सीटूचा झेंडा सोलापूर अस्तलखडातल्या शिवाय राहणार